नमस्कार, अ, मी अ, गा गायकवाड पवनकुमार जयवंतराव, कृषी अधिकारी, पंचायत समिती कराड. अ, आज या ठिकाणी अ, जिल्हा परिषद सातारा कृषी विभाग अ, या स्टॉलवर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण अ, कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनच्या निमित्ताने अ, वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जातात. काल अ, ऊस या पिकाची पीक पीक स्पर्धा झाली. आज अ, आपण केळीघड या पिकाची पीक स्पर्धा घेतली. यामध्ये अ, प्रथम क्रमांक गौरी अ, शंकर निळकंठ कल्याणी अ, यांचा प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक बबन सीताराम गरुड एन के यांचा, तृतीय क्रमांक अ, प्रशांत हिंदुराव गरुड एन के, तृतीय क्रमांक विभागून देण्यात आला प्रशांत हिंदुराव गरुड एन के, तसेच अ, संकेत शिवाजी देसाई आणे. या प्रकारे अ, प्रथम तीन विभाग क्रमांक आपल्याला अ, शेतकऱ्यांना केळीगड या पीक स्पर्धेचे देण्यात आले. सर्व विजेते शेतकऱ्यांचे मी अभिनंदन करतो. तसेच अ, उद्या फूल या पिकाची पीक स्पर्धा आहे. अ, त्याच्यानंतर परवा दिवशी अ, फळांची स्पर्धा आहे व त्यानंतर भाजीपाला या पिकांची स्पर्धा आहे. तरी तालुक्यातील व जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पीक स्पर्धेत सहभागी होण्याचं आव्हान मी पंचायत समिती कराड तसेच सातारा जिल्हा परिषद सातारा यांच्यामार्फत करतो. धन्यवाद.